लग्न झाल्यावर, की मी बनवते काहीतरी आज खिचडी वगैरे आणि बनवलं.
हं.
पप्पा आले, तेव्हा पोलीसमध्ये होते तर उशीर वगैरे व्हायचा आणि आले, जेवले, अरे छान झाली खिचडी.
हां.
आणि त्याच्यात मी तूर डाळीच्या ऐवजी चणा डाळ टाकली होती. <laughs>
<laughs>
आणि तरी त्यांनी माझं कौतुक केलं, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
वॉव!
आणि मम्मीनी सांगितलं नाही की असं म्हणजे हे, आणि त्या मला काहीच बोलल्या नाही की तू हे टाकलंय ते, सगळ्यांनी कौतुक केलं, त्यामुळे माझं ते निघून गेलं ते.
अच्छा. <chuckles> पण Milind सरांना माहिती होतं ते नाही.
नाही.
तुम्हालाही नाही कळलं ती चणा डाळ आहे का काय?
नाही, नाही, ते नाही पडत.
तर मी स्वयंपाकात पडत नाही.
पण
मला तुम्ही ताटात वाढा, मी
ते.
अगदी हां, म्हणजे
खातो आणि मला तुम्ही चणा डाळ टाकली काय आणि मी कधीही त्यातलं
त्यांना मीठ पण नसेल ना जेवणात, ते म्हणणार पण नाही की
हां.
आमचे बरेचसे
मीठ नाहीये, तिखट नाहीये, जे वाढलंय ते शांत मनाने
बापरे!
बरेचसे मित्रमंडळी
आणि
हां.
किंवा आता आप्पा सेटवर कुठले पदार्थ खाल्ला ना की त्या याच्यामध्ये किती प्रमाण आहे,
हं.
हां.
म्हणजे आता सुधीर माझ्या बहिणीचे मिस्टर आहेत,
हो, हो.
हां.
की त्यांना ते प्रमाण कळतं, कुठली वस्तू टाकली, काय टाकलं, हे टाकलं, इतके डिटेलमध्ये मला नेहमी आश्चर्य वाटतं. मला वाढलं, मी हस्त केलं.
मला आत्ता आता ते कळायला लागलं. आता जो जो 34 इयर्स झाले.
बरं, माझं का ना टेस्टपेक्षा ना मला कोण कसा वाढतोय
हां.
अच्छा.
ते त्याच्यावर ते जेवणार.
त्याच्यावर माझं ते, मला तुम्ही टेस्ट म्हणजे मीठ टाका नका
अगदी.
बापरे!
टाकू, मला जेवणाचं काय काही घेणं देणं नाही.
हं. पण तुमच्या वाढण्याच्या स्टाईलवरनं ते कळणार की हां, असं दिलं, असं वाढलं,
मला तर तुम्ही असं
हां.
आलं मी आपला अर्धा
फास्ट फास्ट केलं असं नाही. खूप प्रेमाने, खूप याने
बापरे!
त्यामुळे मी कोणाकडे जात नाही जेवायला, फक्त प्रेमाच्या माणसांकडे जातो. आणि हल्ली महाराष्ट्रामध्ये खूप घरं आहेत की जे मला प्रेमाने वाढतात आणि खाऊ घालतात.
<laughs> प्रेमाने बोलवतात. हं. वाह! पण सासूबाईंकडनं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या?
म्हणजे सगळंच ऑलमोस्ट जे काय मी आता करते ते.
सगळंच. <laughs>
7 वर्ष तर तिला किचनमध्येच येऊ दिलं नाही.
7 वर्ष मला त्यांनी किचनमध्येच नाही येऊ दिलं आणि नंतर पण मी असं खूप असं काही वेगळं करायची नाही.
हं.
पीठ मळून दे किंवा चपाती आम्ही दोघी त्या लाटायच्या, मी भाजायची असं.
ओके. वाह!
मग मला स्वयंपाकात तिला मदत केली नाही ना.
पण अजूनही मला चपाती येत नाही बनवता.
मग एकतर मम्माला ना किचनमध्ये कोणी आलेलं आवडायचंच नाही.
हां.
ती सुगरण होती आणि तिला वाढायला आवडायचं, स्वयंपाक करायला आवडायचं.
ओके. हं.
तिला ही का आवडायची, कारण सत्संगला, देवळात जायला तर ही व्यवस्थित छान तयारी करून मम्मा बरोबर.
आमचं खूप हे असायचं की मी रांगोळी काढते, तुम्ही हे करा, असं आमचं हे होतं, एक ट्युनिंग होतं.
ओह!
आणि
आणि हळदी कुंकू वगैरे असेल ना, तर आम्ही घरी 100-100 200 गजरे बनवायचो दोघी मिळून. त्यांनी मला गजरा बनवायला शिकवलेलं.
बापरे! ओह!
मोगरा आणायचा, गजरे बनवायचे.
तर मोगरा आम्ही दादरला जायचो आणि एवढे आम्ही म्हणजे मी आणि मम्मी, सासूबाई मम्मींबद्दल बोलतोय ना.
बरोबर. आम्ही नाही, मी दादरला जाऊन मोगरा आणायचो. तुम्ही नाही नाही, तेच मम्मीसाठी सुद्धा मोगरा दादर स्टेशनला बरेच वेळ मी जायचो. बरं, तिथे 6 वाजता येतो मोगरा, 6:30ला संपतो, लोकांना माहिती नाही.
हां. Right, right, right. हो, हो. लगेच जाऊन घ्यावं लागतं ते
हो.
मुंबईच्या मार्केटमध्ये मोगरा आला
फुल बाजारात.
हं.
की तो अर्ध्या तासात संपतो.
संपतं.
बापरे!
आणि तो दादरला मेन मार्केट आहे त्याचं. त्यामुळे आम्ही त्या दादर मार्केटमध्ये जाणं, ते सगळे फुलवाले ओळखीचे, तिकडं फुलं आणायचे.
<chuckles>
पण तेव्हा तुम्ही सगळे अंधेरीलाच राहायचा?
दादरला.
दादर.
दादरला राहायचा?
फर्स्ट दादर. लग्न झाल्यावर दादर.
अच्छा. ओह!
मग माहीम, मग अंधेरी.
माझे वडील पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांची ट्रान्सफरेबल जॉब होती.
ओके.
त्यामुळे आम्ही डिलाईल रोड, घाटकोपर, कुर्ला, मोहम्मद अली रोड आणि बरीच वर्ष दादरला.
बापरे!
दादर लास्ट.
म्हणजे पप्पा रिटायर झाले तेव्हा आम्ही दादरला होतो.
दादरला होता. अच्छा.
दादरवरनं मग आम्ही माहीमला आलो. माहीमवरनं अंधेरीला आलो.
बापरे!
अंधेरी.
अंधेरीवरनं ठाण्याला आलो.
<laughs> हां. म्हणजे आणि माझ्या मते सरांचं आईबद्दलचं एवढं प्रेम आम्ही बऱ्याच वेळा सोशल मीडियावर एखादी मोठी पोस्ट पाहिली, तर त्यांचं फार आईबद्दलचं प्रेम आहे.
<laughs> येस. अगदी.
सो तुमच्या लव्ह स्टोरीमध्ये जेव्हा आईशी पहिली भेट झाली असेल किंवा काय, कसं पसंत केलं किंवा काय?
पहिलीच भेट म्हणजे मी तिला पाहिलं आणि त्याच दिवशी तिथेच मी आईला सांगितलं की ही लाल ड्रेसमधली मुलगी, हिच्याशी मला लग्न करायचं.
हां. अरे बापरे!
तेव्हा मी 10वीत होतो.
ओह!
हो, 10वीची परीक्षा पास झालो होतो आणि ही तिथे जळगावला दिसली लग्नामध्ये
हो. मी हां.
हं.
आणि मी तिच्या बघून प्रेमात पडलो. आईला सांगितलं आणि आई म्हणाली, अरे छान, किती छान. मग तिने ते सगळं जुळून आणलं आणि त्या वयामध्ये यांनी ठरवून टाकलं होतं की या दोघांचं लग्न करायचं.
ओह! आता तशी किती वर्ष झाली एकूण तेव्हापासनं ते आत्तापर्यंत किती वर्ष झाली असतील अंदाजे?
41 वर्ष.
43 ना?
43,
34 आणि 9.
हं.
4, 34 आणि
आधीची 9 वर्ष?
9.
बघ 82, 82, 83 ना?
82. 82.
हां, 43 वर्ष झाले.
44 वर्ष. बापरे! खूप वर्ष झाली. पण मी आत्ता जेवढं दीपाताई, तुम्ही म्हणालात की दीपाताई बोलत नाहीत फार. हां, म्हणजे किंवा बोलले तरी कॅमेरावर फार बोलत नाहीत असं.
तिला इथे, तिला कॅमेरावर नाही, तू कॅमेरा बंद कर, ती बरोबर मांडी घालून बसेल बिसेल, गप्पा मारेल. कॅमेरा ऑन काय होतं आणि प्रॉब्लेम खरा आपला पण आहे.
नाही.
हं.
जसं आता खूप सोशल मीडिया झालं आहे, खूप ट्रोलिंग होतं किंवा खूप असे लोक कमेंट्स करतात किंवा खूप पर्सनल लाईफ आपण
हं. हं.
हं.
खूप जास्त शेअर करतो, which is not good. म्हणून कदाचित she wants to stay away from. पण मी ॲक्टर असल्यामुळे माझं काय झालं की मला पर्सनलपेक्षा प्रोफेशनल लाईफ जास्त आहे, पब्लिक लाईफ माझी जास्त आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मी अशा खूपशा माझ्या गोष्टी आहेत की ज्या लोकांना माहिती नाहीत किंवा मी काही गोष्टी मी ओपनली याचा फायदा घेतो माझ्या कलाकार होण्याचा.
हं.
आणि जसं साखर खाऊ नका, म्हणजे साखर दिली असं नाही की मी रिजिड आहे की मी साखर देणारच नाही.
हं. <laughs>
साखर असते, फक्त मी सांगायचा प्रयत्न करत असतो की कमी करा, which is not helpful.
राइट. हं.
व्यसनांबद्दल बोलतो, आता बिल्डर आणि घर आणि यांच्याबद्दल बोलतो की की त्या निमित्ताने लोक सावध होतात, अवेअर होतात किंवा जे ॲक्टरचं ग्लॅमरस लाईफ बघतात ना, ते ते फार ग्लॅमरस असतं असं नाही आहे.
हं. अवेअर होतील. बरोबर आहे. हं.
खूप सामान्य लाईफ असतं, सामान्य माणसांसारखं असतं. फार ते हुरळून जाऊ नये की अरे ॲक्टर म्हटलं की नाही.
हं.
त्यालाही सामान्य, त्याचं घर जरी म्हटलं तरी त्याचे लोन्स असतात, ते त्याचे EMIs भरायला लागतात.
राइट.
लोकांना वाटतं अरे यांनी
नाही आणि ऑलमोस्ट बरेच हे झालेत इंटरव्ह्यूज ना,
सो
हं.
त्यात बेसिक लोकांना कळलंय की काय. तर मग
की हा हा कसा
<laughs>
मलाही असं वाटतं अरे
माणूस आहे.
तेच तेच असं का, हां आता नव्याने अजून काय सांगायचं असं वाटतं.
आता काय नव्याने सांगायचं असं. हं.
म्हणून मी आणि त्यांचं ते आहे हे, तर त्यामुळे माझं असं वाटतं की नको, मी आपलं.
हिला पण आणि माझ्या आईला पण. आई आणि हे
अच्छा.
हां, त्यामुळे आमचं ना खूप दोघींचं खूप म्हणजे पूजा करायची की आम्ही दोघी असं एक्सायटेड.
कुठला तरी बाबा येऊन सांगे रात्री रात्री 2-2:30ला या या देवळात जाऊन तुम्ही दिवा लावा.
वाह!
तर हे रात्री निघायचे.
हां.
बरं, आम्ही राहायचो पोलीस स्टेशनवर, दादर पोलीस स्टेशनला वरती सैतान चौकी.
हां.
हे रात्री 2:30-3 वाजता दिवा घेऊन त्या देवळात वगैरे जायचे.
<laughs> नाही आणि आम्ही 9 दिवस नवरात्रात महालक्ष्मीला जायचो दोघी जणी.
ती इतकी यांना खूप आवड. म्हणजे मी तर पूर्वी खूप चेष्टा करायचो.
हं.
सिद्धिविनायकला आम्ही सकाळच्या आरतीला दोघी हजर असायचो 4:30ला दोघी जणी.
वॉव! हं.
4:30ला आम्ही तिथे हजर, 4:30ला एव्हरी डे.